प्रत्येकांनी ऐकावी अशी एका स्त्रीची संघर्षमय कहाणी भाग 23. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रतिभा आणि Pratibha's Gyan YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवे असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर ऐकूयात कहाणी महाश्वेता. अनुपमा कोसळल्याचा आवाज ऐकताच पूजेसाठी आलेले नारायणाचार्य, स्वयंपाकीन, ड्रायव्हर तुकाराम, नुकतीच बाहेर आलेली गिरिजा सगळेच आत धावले. अनुपमा उतानी पडली होती. कपाळावर खोक पडून रक्त वाहत होतं. पायावरच्या निर्या बाजूला झाल्या होत्या. जे झाकण्यासाठी अनुपमा अनेक खटाटोपी करत होती, ज्यासाठी सुचेल त्या देवाला साकडं घालत होती, नेमकं तेच आता सगळ्यांच्या समोर नग्न सत्य होऊन उभं ठाकलं होतं. अनुपमाच्या पावलावरचा डाग बघून सगळ्यांचे चेहरे पांढरे फटक पडले होते. राधक्का पाषाणावत उभ्या राहिल्या. त्यांच्या जीवनातला हा मोठाच आघात होता. भानावर येताच त्या अनुपमेजवळ वाकून पायाकडे पाहू लागल्या. त्यांचा नम्र सचिव नारायण उद्गारला, छे, आईसाहेब सुनबाईंना हा आजार झालाय, कसं होणार पुढं? गिरिजा मनातल्या मनात म्हणाली, माझं गुपित शोधायला निघाली होतीस नाही का? बघ देवानं कशी शिक्षा केली. कुणाचंही अनुपमाची शुद्ध हरपली आहे याकडे लक्ष नव्हतं. आश्चर्याचा जोर ओसरला नव्हता. अखेर स्वयंपाकीनं आतून पाणी आणून अनुपमेच्या चेहऱ्यावर शिंपडलं. अनुपमेला फार मार बसला नसला तरी झाल्या प्रकारामुळे ती गळून गेली होती. डोळे उघडताच तिची सभोवताली नजर फिरली आणि काय घडलं असेल याची तिला कल्पना आली. निर्यासारख्या करत ती भिंतीला रेलून बसली. जे घडायचं ते घडून गेले, आता पुढे काय हा प्रश्न तिच्यापुढे होता. राधक्कांच्या पुढेही पुढं काय हा प्रश्न होताच. अनुपमा, तुला बाजारात पाहिलं मी आज. राधक्कांनी चौकशी सुरू केली. अनुपमा खालच्या आवाजात म्हणाली, मी डॉक्टरांकडे गेले होते. मला मैत्रिणीकडे जाणार म्हणून खोटं का सांगितलंस? अनुपमा निरुत्तर झाली. मनात आलं, राघवेंद्र स्वामी आणि लक्ष्मीदेवीची शपथ घेऊन गिरिजानं खोटं नव्हतं का सांगितलं? पण हे बोलून दाखवण्यात काय अर्थ आहे? सुनेचं नातं आणि लेकीचं नातं यात भरपूर अंतर आहे. केव्हापासून आहे हा डाग? अलीकडेच आलाय. लग्नाआधीचाच असेल. नाही, परवा लक्ष्मीपूजा झाल्यानंतरच्या काळात आलाय. लगेच नारायणाचार्य मल्लीनाथी केली. सोवळं नीट पाळलं नसेल. लक्ष्मीदेवीचा कोप काय विचारता. राधक्काने त्याला गप्प बसायची खूण केली. हे आनंदला ठाऊक आहे? नाही, परवा परवाच डाग आलाय. डॉक्टरांकडे का गेलीस? हेच दाखवायला. आणखी काही कारण नाही काय? आणखी कुठलंही कारण नाही. यासाठीच दोन तीनदा गेले होते. तू आम्हाला सांगितलं नाहीस. यावर अनुपमा काय बोलणार? खोटं बोलू नकोस. आधीचाच रोग असला पाहिजे. त्यात गोरी कातडी, आमचा आनंद स्वभावानं भोळा, तू त्याला भुरळ पाडलीस. म्हणूनच म्हणतात घराणं बघून सून घरी आणावी म्हणून. तुझ्या माहेरी आणखी कसले कसले रोग आहेत देव जाणे. किती विचित्र घडलं हे. आमच्या घराण्याचा आब केवढा. आता गावात मान वर करून चालणं कठीण झालं. नारायणा, अरे पत्रिका नीट जुळली होती की नाही? आईसाहेब, त्यांनी जी पत्रिका दिली ती जुळली. कसली खोटी पत्रिका दिली होती देव जाणे.
अनुपमा काही न बोलता बसून होती. राधक्कांच्या वाक्यप्रहारानं ती व्यथित होऊन गेली होती. अनुपमा जेवायला बसली तरी घास घशाशी अडकल्यासारखा झाला होता. नेहमी स्वतः हसतमुख राहून भोवतालचं वातावरण प्रसन्न ठेवणं हा अनुपमेचा स्वभाव होता. पण आज एकटीच जेवताना मनातलं दुःख उचंबळून येत होतं. जेवण अर्धवट टाकून ती तशीच उठली. ती उठताच तुंगक्काने म्हणजे स्वयंपाकिनीने त्या जागी पाणी शिंपडून जमीन सारवून घेतली. अनुपमा चमकली. याचा अर्थ काय असेल? दुपारी 3च्या सुमारास सुंदरक्का आल्याचं अनुपमेला ऐकू आलं. एरवी स्वतः जिना उतरून खाली येऊन स्वागत करणं हा तिचा स्वभाव होता. पण आज तिला ते नकोसं वाटलं. दोघी मैत्रिणींच्या गप्पा अनुपमेला ऐकू येत होत्या. राधाबाई, बातमी समजली. फार वाईट वाटलं बघा. तुमच्यासारख्यांची अशी फसवणूक व्हायला नको होती.